स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये पराभव निश्चित झाला आहे. महाविकास आघाडीचे नेते हे पराभूत मानसिकतेमध्ये आहे. आतापासूनच पराभवानंतरचे नरेटिव्ह सेट करण्याकरता त्यांचीही तयारी आहे आणि उद्या जर एक्कावन्न टक्के मतं घेऊन महायुती जिंकली तर आपल्या पार्ट्या संपून जातील, आपले पक्ष संपून जातील. म्हणून आतापासनं पुढचे जे राहिलेले त्यांचे पक्ष आहे ते टिकवण्याकरताची तयारी आहे आणि म्हणूनच त्या ठिकाणी हे हे नौटंकी करतायत असं मला वाटतं. कोण कोणासोबत जाईल आणि कोण कोणासोबत राहील याला मला माहिती नाही, पण एवढं नक्की आहे, हे किती एकत्र आले, कोणी एकत्र आले तरी आम्हाला काही फरक पडत नाही. त्यांचा संसार त्यांनी करायचा, पण महायुती एवढी प्रचंड भक्कम आहे, किती पार्ट्या एक आल्या तरी एक्कावन्न टक्के मतं घेऊन भारतीय जनता पार्टी महायुती सर्व जागा जिंकेल. जसं विधानसभेत जिंकल्या तसं सर्व जागा जिंकेल.